चला विद्यार्थी मित्रांनो, एक महत्वाचा क्वेश्चन आहे, तर ते आपण आज सोडूया. एक व्यक्ती 60 रुपये लिटर स्पिरिट, 60 रुपये लिटरने स्पिरिट विकत घेतो आणि त्यात पाणी टाकतो आणि नंतर तो 75 रुपये लिटरने विकतो. जर त्याच्या व्यवहारातील नफा 37.5% असेल तर स्पिरिट व पाण्याचे गुणोत्तर किती? अतिशय महत्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याला सोडवायचंय कसं? तर याचे पर्याय आहेत 11 जसे 1, 9 जसे 1, 10 जसे 1. तर स्पिरिट आणि पाणी यांचं गुणोत्तर काढायचे, आपल्याला रेशो काढायचे आहे. मग रेशो काढत असताना सर्वप्रथम बघा, लक्ष द्या, याला टक्के किती टक्के नफा झालाय? तर 37.5% नफा झालाय. मग आपण याला 37ला असं लिहू शकतो, 37.1/2%. मग याचं रूपांतरण करून घ्या सर्वप्रथम. याला 37 एक 37, 37 दोन 74, 74 आणि एक 75, 75 छेदामध्ये किती रे? 2 टक्के म्हणलं, अपूर्णांकात टक्के असतील तर याला गुणाकारामध्ये एक छेद काय घेतलं ते 100. याला भाग द्या, काय भाग जातो बघा, भाग द्या. 25 चौक 100, 25 त्रिक 75, 3 गुणिले 1 3 आणि 2 गुणिले 4 किती रे? 8. याचा काय आहे? नफा आहे. आता तो नफा कसा आहे बघा, लक्ष द्या. अशा उदाहरणामध्ये हे 8 हे काय असते? खरेदी असते. 8 हे खरेदी असते, 3 हा नफा असतो आणि त्या दोघांची विक्री किंमत दोन्ही मिळून असते. मग दोन्ही मिळून म्हणजे कशी असते तर लक्ष द्या. नफा, नफा, खरेदी आणि विक्री, नफा, खरेदी, विक्री. नफा झालाय 3 प्लस 8 खरेदी आहे, मग 8 आणि 3 विक्री काय येणार? 11 रुपये. बघा, याचं प्रमाण आहे 3 रुपये नफा आहे, 8 रुपये खरेदी आहे. 8 रुपयावर जर 3 रुपये नफा असेल तर विक्री किंमत किती असेल? 11 रुपये. मग आता याच्या प्रमाण आपल्याला सोडवायचे, नेमकी खरेदी काय आणि विक्री काय आहे, कसं सोडवायचंय कसं, तर व्यवस्थित इकडे लक्ष द्या सर्वांनी. आता इथपर्यंत समजलं का बघा, 37.1/2% आहे. पुन्हा याचं रूपांतरण करून घेतलं आपण, 37 दोन्ही 74, 74 आणि 75, 75 भागिले 2. याला टक्के म्हणलं की अपूर्णांकात टक्के असतील तर त्याला अंश आणि छेदामध्ये एक छेद किती 100 घ्यायचे. याचं रूपांतरण केलं, भाग दिला तर 25 चौक 100, 25 त्रिक 75, मग 3 नफा आला, 8 खरेदी आहे. मग हे नेमकं कशावर आहे तर बघा लक्ष द्या, 3 रुपये नफा आहे, 8 रुपये खरेदी आहे आणि विक्री किंमत काय होईल त्याची? 11 रुपये. आता याच्या पुढे करायचंय काय नेमकं? 75 रुपये याप्रमाणे तो काय केला होता? विक्री केला होता. काय केला होता? विक्री केला होता. तर आता मुळामध्ये आपली खरेदी काय आहे इथं? 8 रुपयाची. 8 रुपयाची खरेदी आहे, त्यावेळेस विक्री किती रुपयाची आहे? 11 रुपयाची आहे. मग विक्री जर 75 रुपयाची असेल तर त्याची खरेदी किती रुपयाची असेल? तिरपा गुणाकार करायचे. तर 8 गुणिले 75, 8 गुणिले 75 भागिले काय येणार? 11. हे त्यांची काय येणार? खरेदी किंमत येणार. काय येणार? खरेदी. मग आपला खरेदी किंमत काढून घेऊ आपण. याच्यानंतर भाग जातो का? 11ने पूर्ण भाग जात नाही, म्हणून याला असंच सोडून घ्या. तर याचा गुणाकार करून घ्या. 8 गुणिले 5, 8 45, 40ला 0, आजच्या आले 4, 8 7 56, 56 आणि 4 किती? 40. 40 म्हणजे 60 छेदामध्ये किती रे? 600 छेदामध्ये 11 ही काय आली त्याची खरेदी किंमत. काय आली? खरेदी किंमत. आता याच्यावर आपल्याला भाग जात नाही तर सोडून द्या. आता याला सोडवायचे पुढच्या स्टेपमध्ये कसं सोडवायचे बघा. 600 छेदामध्ये 11 आलं, ही त्याची खरेदी किंमत आली. कोणती किंमत आली? खरेदी किंमत. आता नेमकं काय करायचे? तर स्पिरिट किती रुपये लिटरने घेतले होते रे? 60 रुपये. मग बघा लक्ष द्या, स्पिरिट 60 रुपये लिटरने घेतलं आणि त्यामध्ये पाणी टाकलं तर पाण्याला काही किंमत नाहीये. पाण्याची किंमत 0 रुपये आहे. पाण्याला किंमत नसते, तर पाण्याची किंमत काय आहे? 0 आहे. तर मग नेमकं करायचंय काय? आता लक्ष द्या, याची विक्री आहे, याची विक्री किंमत, सॉरी एक मिनिट, इथं कोणती किंमत होती? खरेदी होती. मग खरेदी किंमत काढून घ्यायचं 600 भागिले काय रे? 11. मग आता इथं 11 आहे, आता इकडं 11 याचा क्रॉस गुणाकार होत नाही, तर या दोन्हीला सर्वांना सुद्धा काय करायचे तुम्हाला? 11 न गुणाकार करून घ्यायचे. 11 न गुणाकार करून घ्या, सर्वांना 11 न गुणाकार करून घ्या. हे 11 हे 11 कॅन्सल, 11 गुणिले 0 11 होईल आणि 11 गुणिले 60 बरोबर काय होईल? 600. त्याला पुढच्या स्टेपमध्ये सोडून घ्या. आता याच्यामध्ये क्रॉस गुणाकार बघा, इकडं हे कटून गेला, त्याला 11 गुणिले 0, मग इथं तरी 0 आणि इकडं याचा जर गुणाकार केला तर शून्यानं जर 11ला जर सॉरी 600ला जर गुणाकार केला, याच्यामधला जर रेशो काढला तर काय येतो? 600. बघा लक्ष द्या, व्यवस्थित समजून घ्या. 60 छेदामध्ये 11ला जर गुणाले 11 केलं तर हे 11 11 कॅन्सल होईल, कारण ते 11 कटवायचे असेल तर या सर्व संख्यांना 11ने काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. मग शून्याला 11 गुणलं याचा उत्तर येणार 0 आणि 60ला 11 गुणलं तर 600 येणार आहे. किती येणार आहे? 600, सॉरी 11 गुणिले 6, 660 येणार आहे. मग 0 आणि 600 याच्यातला फरक कितीचा? 600 आणि 660 यांचा गुणाकार येतो 660. 60 गुणिले 11 केलं तर 660 आणि 600 याच्यातला फरक किती आहे? 60 आहे. व्यवस्थित समजून घ्या. 60 गुणिले 11 केलं तर 11 6 66, 66ला 0, 660 मधून 600 गेले तर काय येणार? 60. आणि इथं 0 0 गुणिले 11 केलं तर 0 येणार. 0 आणि 600 यांची वजाबाकी केली तर काय येणार? 600. आता याला भाग द्या, हा 0 हा 0 कॅन्सल, इकडं 6 1 6 आणि इकडं 6 1 6, इथं शून्याला 0. मग त्यांचं स्पिरिट आणि पाणी यांचा रेशो कसा आहे? 10:1 आहे. पर्याय नंबर किती उत्तर येते? 4.
पर्याय नंबर काय ते 4. थोडा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो हार्ड आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या. नेमकं काय केलं आपण, व्यवस्थित लक्ष द्या. एक व्यक्ती 60 रुपये लिटर स्पिरिट येणे विकत घेतो आणि त्यामध्ये पाणी टाकतो. पाणी टाकला याचा अर्थ पाण्याला किंमत नसते. मग पाणी टाकल्याच्या नंतर तो 75 रुपये लिटरने विकतो. जर त्याच्या व्यवहारातील नफा 37.5% म्हणजे 37.5% तर स्पिरिट व पाण्याचे गुणोत्तर किती? आता स्पिरिट व पाण्याचे गुणोत्तर काढायचे असेल तर आपल्याला नफा झालेला आहे. नफा किती झाला बघा, लक्ष द्या, हे समजून घ्या आधी. नफा 37.5%. मग 37.5 ला आपण असं पण लिहू शकतो, 37.5 1/2 म्हणजे 0.5 आहे. 37 दोन 74, 74 आणि 1 75, 75 छेदामध्ये 2, बरोबर आहे. टक्के, टक्के म्हणजे अपूर्णांकात टक्के असेल तर त्याला अंश आणि छेदामध्ये लिहिले जातं, 1/100 लिहिले जाते. याला भाग द्या, 25 त्रिक 75, 25 चौक 100, काय आलंय? 4 आलं. इकडं 25 त्रिक 75 आलं 3, 3 गुणिले 1 काय आलं? 3, आणि 2 गुणिले 4 काय आलं? 8 आलं. म्हणजे नेमकं काय आलंय? 8 खरेदी आहे, 3 नफा आहे. 8 खरेदी आहे आणि 3 नफा आहे. मग आता 8 खरेदी आणि 3 नफा आहे तर 3 नफा असेल, 8 खरेदी असेल तर विक्री किंमत काय 11 येईल. मग आता आपल्याला 8 रुपये खरेदी आहे, विक्री किंमत 11 रुपये आहे, तर विक्री किंमत किती आहे? 75 रुपये, तर खरेदी किंमत काढायची. मग खरेदी किंमत काढून घेतली, यांचा गुणाकार केला तर 600 भागिले 11 हे काय येणार? खरेदी किंमत येणार. मग आता खरेदी किंमत इथं आहे तर आपल्याला काढायचा प्रत्यक्ष नफा असतो किंवा प्रत्यक्ष तोटा असतो तो खरेदीवर असतो. मग त्याला सोडवायचे कसं? तर 60/11 याप्रमाणे आपली आता काय करतोय, खरेदी केलेली आहे. त्यानं विक्री स्पिरिट आहे किती? 60 रुपये लिटरचं आणि पाणी आहे 0. मग याचं काय करायचं? 11ने याला भाग द्यायचे. का? कारण की 11ने याला भाग जात नाही, म्हणून प्रत्येक संख्येला 11ने गुणाकार करायचे. इकडं पण 11ने गुणा, इकडं पण 11ने गुणा, 11 11 कॅन्सल होतील. इकडं 11ने गुणलं तर इथं येईल 0 आणि इथं 11ने गुणलं तर काय येईल? 660. मग आता यांचं रेशो काढून घ्या. यांचा रेशो काय निघतंय? 0 गुणिले 11 0 आलं, 0 मधून 60 गेले, सॉरी 600 गेले तर काय येणार इकडं? 600. म्हणजे शून्यातून 600 जात नाहीत, तर 600तून 0 गेले तर काय राहिले तर 600. आणि इकडं यांचा गुणाकार केला तर 660 येतो. 660 आणि 600 याच्यातला फरक काय येतो? 60 येतो. मग यांचा रेशो काढा, इकडचा येणार पाण्याचा रेशो आणि इकडचा येणार स्पिरिटचा रेशो. मग हे 60 आणि 600 याला भाग दिला तर 0 0 कॅन्सल, 6 1 6 आणि 6 1 6, 0ला 0. मग स्पिरिट आहे 10 या प्रमाणात आणि पाणी आहे 1 या प्रमाणात. समजला असेल तर सर्वांनी काय करायचे? लाईक करायचे, शेअर करायचे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.